नमस्कार, आज आपण कोकमाची कढी किंवा कोकमाचं सार बनवणार आहोत. अतिशय चविष्ट चटपटीत असं हे कोकमाचं सार किंवा कोकमाची कढी तयार होते. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे कोकमाचं सार तयार होतं. तर हे कोकमाचं सार बनवताना आपण कोणतंही पीठ वापरणार नाही आहोत, कारण काही ठिकाणी काय होतं, बेसन किंवा तांदळाच्या पिठाचा वापर करतात, पण आपण तसं न करता फक्त खोबऱ्याचा वापर करून अतिशय चविष्ट चटपटीत असं हे कोकमाचं सार किंवा कोकमाचं कढी आज आपण इथे बनवणार आहोत. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असे हे कोकमाचं सार तयार होतं. तर हे कोकमाचं सार बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर हे वाटण तयार करण्यासाठी इथे आपण एक वाटी ओलं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. ओल्या खोबऱ्याचाच वापर करा म्हणजे कोकमाचं सार अतिशय चविष्ट तयार होतं. दोन हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण इथे पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं, नाहीतर मग कढी किंवा सार बनवताना काय होतं, कधी कधी पाणी वेगळं होतं आणि खोबरं वेगळं होतं. तर असं न होता हे खोबरं अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आपलं वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. काही ठिकाणी कोकम उकळून घेतात, इथे आपण तसं न करता आपण फोडणीमध्ये कोकम म्हणजे आमसुलाचा वापर करणार आहोत. फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे छान तडतडू द्यायचं आहे. चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. फोडणी छान खमंग अशी तयार करून झाल्यानंतर आपण चार ते पाच कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत. फोडणी करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, म्हणजे फोडणी छान खमंग अशी तयार होते. फोडणीमध्येच आपण पाच ते सहा आमसुलं म्हणजे कोकमचा वापर करणार आहोत. फोडणीमध्ये आमसुलं वापरल्यानंतर लगेचच आपण तीन वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. म्हणजे तुम्हाला हे सार किंवा कढी कितपत तुम्हाला बनवायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण कोकम उकळून घेतलेली नाही आहे, त्याच्यामुळे आपण फोडणीमध्ये कोकम वापरल्यानंतर तीन वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. आता पाण्याला छान उकळ येऊ द्यायची आहे, कारण आपण कोकम उकळून घेतलेली नाही आहेत. तर इथे आता छान एक उकळ येऊ द्यायची आहे, म्हणजे कोकमातील जो आंबटपणा असतो तो पाण्यामध्ये उतरण्यासाठी इथे आपण एक छान उकळ येऊ द्यायची आहे. अशा पद्धतीने ही कढी बनवली तर नक्कीच अगदी झटपट तयार होते आणि चवीलासुद्धा अतिशय चविष्ट ही आम कढी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमसुलाची कढी बनवून बघा किंवा आमसुलाचं सार बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे पाहू शकता एक छान अशी उकळ आलेली आहे. अगदी एक ते दोन मिनिटासाठी आपल्याला छान कोकम उकळून घ्यायचे आहेत. पाण्याला छान उकळ आल्यानंतर चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे.
काही ठिकाणी इथे चवीनुसार गुळाचा सुद्धा वापर करतात, म्हणजे काही ठिकाणी आमसुलाचं सार आहे ते आंबट गोड करण्यासाठी इथे गुळाचा सुद्धा वापर करणार करतात. इथे मी गुळाचा वापर न करता फक्त मिठाचा वापर केलेला आहे. मिठाचा वापर केल्यानंतर एक मिनिटभर आपल्याला छान कोकमाचं सार आहे ते उकळून घेतलेलं आहे. आता इथे गॅस एकदम कमी करायचा आहे, अगदी स्लो गॅसवर इथे आपल्याला वाटण तयार करून घेतलेलं आहे खोबऱ्याचं. ते आपण वाटण ह्या पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. खोबऱ्याचा वापर केल्यानंतर आपल्याला सार किंवा ही आपण कढी बनवून घेतलेली आहे त्याला उकळ घ्यायची नाही. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित असं खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपण इथे वापरलेलं आहे, त्याच्यामुळे इथे आता आपण फक्त हे सार आहे ते गरम करून घेणार आहोत. इथे बिलकुल ह्या साराला उकळ येऊ द्यायची नाही आहे. ह्या कोकमाच्या साराला आपण कोणत्याही प्रकारचं पीठ लावणार नाही आहोत, म्हणजे बेसन किंवा तांदळाच्या पिठाचा वापर न करता हे सार बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे आपण खोबरं वापरलेलं आहे, तर खोबऱ्याला उकळ न घेता आपल्याला हे सार फक्त गरम करून घ्यायचं आहे. फक्त आपण कोकम फोडणीला दिल्यानंतर पाण्याला छान उकळ आल्यानंतर लगेचच आपल्याला इथे आपण बारीक करून घेतलेलं खोबरं आहे ते मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी आपण फक्त हे सार आहे ते गरम करून घेणार आहोत. इथे बिलकुल एक एकही उकळ न येता इथे फक्त आपल्याला हे सार छान गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. लक्षात ठेवा, खोबऱ्याचा वापर केल्यानंतर इथे फक्त गरम करून घ्यायचं आहे, आपल्याला उकळून घ्यायचं नाही आहे. तर तुम्ही बनवलेलं सारसुद्धा असंच होईल, म्हणजे कढी अशीच होईल. मस्त वाफाळत्या भाताबरोबर गरमागरम असं हे कोकमाचं सार चटपटीत खमंग, नक्कीच दोन घास जास्त जेवाल असे हे कोकमाचं सार तयार होतं. नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे कोकमाचं सार किंवा कोकमाची कढी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.